श्री भास्कर मुरलीधर भगरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार यांना मी यथोचितरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो.
नाशिक लोकसभा मतदारसंघाची आज मतमोजणी अंबड येथील एअर हाऊस येथे झाली. यावेळेस दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील भास्कर भगरे यांचा दणदणीत विजय झाला. तसेच नाशिक लोकसभा मतदारसंघातील श्री राजाभाऊ वाजे यांचा देखील दणदणीत लाख दीड लाखाच्या अंतराने विजय झाला. त्यांना जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी विजयी घोषित केले. यावेळी या दोघी उमेदवारांचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. एकूणच यानंतर कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष व्यक्त करण्यात आला. तसेच विजयी उमेदवार यांना पेढा देखील भरवण्यात आला व त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.